Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणतेही कपडे असोत, त्यावर आपण एखादा तरी दागिना नक्कीच घालतो आणि या दागिन्यांची हौस बांगड्यांशिवाय पूर्णच होत नाही. पूर्वीपासूनच बांगड्या घालण्याची प्रथा आहे. आता बदलत्या काळानुसार स्त्रिया दररोज बांगड्या घालत नसल्या तरी खास प्रसंगी बांगड्या आवर्जून घालतात. मग त्या काचेच्या बांगड्या असोत किंवा मग डिझायनर बांगड्या. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या बांगड्यांच्या काही लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या अशा प्रकारच्या फॅन्सी चांदीच्या बांगड्या घालण्याचा खूपच ट्रेंड आहे आणि या बांगड्यांमध्ये सध्या भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न्स बघायला मिळतात. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी तुम्ही देखील अशा चांदीच्या बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता. या चांदीच्या बांगड्यांमध्ये अशा प्रकारचे कलरफुल ग्रीन स्टोन किंवा मीनावर्क केलेल्या बांगड्यांच्या डिझाईन्स ही खूप आकर्षक वाटतात. वेगवेगळ्या कटवर्क डिझाईन्स आणि शेपमध्ये या बांगड्यांच्या व्हरायटीज उपलब्ध आहेत. डेली वेअरसाठी देखील तुम्ही अशा नाजूक डिझाईन्स ट्राय करू शकता किंवा खास प्रसंगी घालण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या हेवी डिझाईन्सही निवडू शकता. पार्टीवेअर आउटफिटवर घालण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या स्टोनवर्कच्या बांगड्याही ट्राय करू शकता. सध्या या चांदीच्या बांगड्यांमध्ये अशा कडा स्टाईल बांगड्यांचीही खूपच फॅशन सुरू आहे. चांदीच्या बांगड्या ह्या दिसायलाही आकर्षक दिसतात आणि आरोग्यासाठीही तितक्याच फायदेशीर असतात. चांदीच्या बांगड्या घातल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. साडीसोबत तुम्ही ड्रेसवरही अशा नाजूक पॅटर्नच्या चांदीच्या बांगड्या घालण्यासाठी निवडू शकता. चांदीच्या बांगड्यांमध्ये हा पॅटर्न देखील सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या 3 गाऊनचे लेटेस्ट पॅटर्न पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.